नमस्कार, मी वैष्णवी. वाढलेल्या पानाचा आस्वाद घ्यायला सगळ्यांनाच आवडतं. याच वाढलेल्या पानाची संकर्षण कऱ्हाडेंनी लिहिलेली ही सुंदर कविता बघूयात. लक्ष देऊन ऐका, तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहील. मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही, मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही, अहो चवीनं खाणं सुद्धा काही खायचं काम नाही. सर्वप्रथम वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवळ म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं चिमूट चिमूट नीट, जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीत पानाचा, जिथं असतं लोणचं चटणी मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच. चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. हा ठेचा आयुष्यात जेवढ्या खाल अनुभवाची साठवण होते, पण ताटातला पोटात जास्त गेला तर सकाळी मात्र आठवण होते. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी. गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी, पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना नसतं मुळी डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं पानात ते चिंचगुळाचं वरण. मग बाजूला कोणे याची चिंता आपण का करावी, अशी वरणात पोळी कुस करावी आणि फुरकी मारावी. याशिवाय हे बिचारं पोट काय दुसरं मागतं, पण हा चांगली भाजी करायला मात्र कौशल्य पानाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली, काहींच्या घरी तर ही पण असते की हो कालची थोडी उरलेली. उगा जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय, या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो सुंदर केलंय. चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार, सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच ठाकरे असो वा पवार.
एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोढं, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. एवढं जेवणही राखावा आग्रह करणाऱ्याचा मान, चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. मग ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कुणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा. हेच ते वैभवे ज्यासाठी सगळे कष्ट करतो, पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे रक्त पिणारं यंत्र म्हणजे मोबाईल बरं का, हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा आणि पानावर जेव्हा बसाल ना मंडळी तेव्हा मन लावून जेवत जा. मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं. कशी वाटली ही कविता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.